सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला म्हटलं आज सकाळी सकाळी एक व्हिडिओ काढावा, नंतर मग वेळ नाही भेटत. आणि एकदा म्हणजे असं डोक्यात टेन्शन आलं, मूड खराब झाला का मग मला हिड मोबाईलच हातात घेऊ नाही वाटत आणि व्हिडिओ नाही काढू वाटत मग असं आहे. तर म्हणलं चला सकाळी सकाळी आता थोडासा वेळ आहे तर म्हणलं काढावा एक व्हिडिओ, बोलावं आपल्या भाऊ बहिणींसोबत. आणि बसले तर जायचं आहे वरती मला आता कामात. तर आणि बाहेर एवढा पाऊस चालू आहे, बापरे, भिजली सगळी, छत्री पण आणली सोबत. चार दिवसापासून पाऊस चालू आहे, रात्रंदिवस पाऊस काय थांबायलाच मागत नाही. आणि आता पण सकाळी सकाळी एवढा पाऊस, बापरे. तर चहा नाश्ता झाला का तुमचा? माझा पण चहा नाश्ता झाला आहे, चहा पण पिले. म्हटलं चला आता आपल्या कामात. बसले जरा बोलता बोलता मग असं थांबून जाते, डोक्यात विचार येतात. नंतर डोक्यातले विचार काय माझ्या निघत नाही, तर भरपूर टेन्शन असं आहे मला. कोणाकोणाचं टेन्शन घ्यावं, काय काय करावं काही समजत नाही, काय करायचं. आणि काम तर गरजेचंच आहे करणं, काम सोडून तर नाही जमत. आता म्हटलं होतं आईजवळ राहावं दोन चार दिवस, पण इकडं काम पण गरजेचंच आहे. तरी मग अधूनमधून सुट्टी घेऊन जाईन तशी मी एखादी अजून. काल पण फोन केला होता, तर थोडंफार आहे म्हणे बरं, पण जीव नाही लागत ना मग समजा आपल्याला असं काय बाबा काय नाही, तब्येत कशी आहे बरी बुरी, आणि काम पण करता येत नाही तिला. माझ्या मावश्या दोन्ही पण गेल्यात तिथं, तर मावशीला सांगितलं आहे राहा म्हणून दोन चार दिवस दोघींना पण. तर बघू, म्हणून मला वाटलं तर मी एखाद दिवस जाईन पुन्हा, असंच रात्रीचं बसन एक दिवस राहीन आणि येईन पुन्हा. तर अशा टायमात तरी गेलं पाहिजे आपण. नंतर मग ते काय त्यांना बरं असलं तर ते आपले करतेत, खातेत, राहतेत, पण अशा दुखण्याच्या आजारीपणात तरी आपण जायला पाहिजे, दोन दिवस राहायला पाहिजे. तरी मी आली दोन दिवस जाऊन. तर काय करायचं, तिला बरंच वाटत नाही, काय करावं. महिन्याला पंधरा दिवसाला तिला दवाखाना चालू आहे, महिन्याला पंधरा दिवसाला दवाखाना चालू आहे, आणि दवाखान्याचं दुखणंच नाही तिला. मेन म्हणजे भाऊ बहिणींना तुम्हाला सांगते, असं थंडी ताप हे म्हणजे आपलं एक दोन दिवसात नॉर्मल असलं तर ते बरं होतं, पण तिला सारखा दवाखाना चालू, सारखा दवाखाना चालू, काय आहे आणि काय नाही काही समजत नाही. दवाखान्यात गेलं, इंजेक्शन सलाईन गोळ्या घेतल्या का तेवढं दोन तीन दिवस बरं वाटतं का पुन्हा चालू, दोन तीन दिवस बरं वाटलं का पुन्हा चालू. आणि त्या दिवशी रक्त पण चेक केलं, काही नाही, नॉर्मल रिपोर्ट, काहीच नाही. पण नेमकं काय होतं आहे आता ते देवालाच माहिती. आता दहा बारा पंधरा वर्ष होत आले तर माझ्या आईला असा त्रास होतोय, काही समजत नाही आता काय सांगावं. पहिल्याने चांगली होती ती, तिला म्हणजे काय म्हणजे असं थंडी ताप नॉर्मल दुखणं आपल्याला तर येतच असतं एक दोन दिवस दोन तीन दिवस ते, पण ते सारखं सारखं थोडं येतं, पंधरा दिवसाला आठ दिवसाला एक महिना तर खूपच लयच होतं आहे मी म्हणते. सारखं म्हणजे तिला त्रास चालू आहे, तिचा त्रास तिलाच माहिती आहे, आपल्याला काही माहिती नाही. आणि आम्ही मी डोळ्याने प्रत्यक्ष बघितलेला आहे तिचा त्रास किती वेळा. मी जेव्हा जेव्हा तिथं राहिलेली तेव्हा तेव्हा मग तिला काय त्रास होतोय ते मला माहिती आहे. असं आहे. आता तुम्हाला कोणत्या शब्दात सांगावं ते मला काही कळत नाही, पण मी माझ्या डोळ्याने प्रत्यक्ष पाहते ना एवढ्या वर्षापासून. आणि दवाखाने खूप केले, भरपूर केले, पण ते काय तेवढ्यापुरतं तेवढं बरं राहतं आपलं ताप वगैरे आलेली. पण असं मग एकाएकीच तिला काय होतं आणि काय नाही काही कळत नाही, काय सांगा. तर चला माझे व्हिडिओ बघत जा, मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि आपले सबस्क्राईब वाढले पाहिजेत आणि आपला टाईम वॉच टाईम पूर्ण झाला पाहिजे, त्याच्यामुळे व्हिडिओ मला असं वाटतं रोज टाकायला पाहिजे, पण व्हिडिओ टाकायला मला जमत नाही, वेळ नाही भेटत आणि कंटाळा येतो आणि टेन्शनमुळं मला व्हिडिओ नाही टाकू वाटत, मोबाईल हातात नाही घेऊ वाटत, काय करायचं. आणि आमचे आईवडील आहेत तोपर्यंत आम्ही जाणार येणार, आम्हाला कोणी अडवू शकत नाही, कोणी अडवू शकत नाही, आम्ही जाणार येणार. असं मग असं चक्कर येतात, अंधार येतात डोळ्याला, काय बोलावं कळत पण नाही. असं असं एका एक चक्कर येतात, डोळे झाकतात माझे.
ते आपले चांगले असले, आपले करून खात असले तर मग आपल्याला काय वाटत नाही, चला बाबा आहेत चांगले करतेत खातेत. त्यांना अजून कष्टच करावं लागते, अजून कामच करावं लागतंय. आयती भाकर कशाची, आता बसून खायचे दिवस आहेत त्यांचे, तरी त्यांना कष्टच करून खावं लागते अजून. कष्ट म्हणजे आपल्या शेतातलंच करावं लागतंय, पण घरातलं काम करावंच लागतंय ना. स्वयंपाक करणंच आहे, भांडे घासणंच आहे, कपडे धुणंच आहे, झाडून झुडून घेणंच आहे, सारवण घेणंच आहे. काय म्हणून करावं लागत नाही घरात, दोघं राहिले आणि एकटं राहिलं तर करावंच लागतंय ना सगळं. आजारी पडलं तरी उठून करावंच लागतंय ना. आणि मुंबईला जरी आली तर ती काय जास्त दिवस राहत नाही इकडं, तिला नाही जमत इकडं मुंबईला, तिला गावालाच आवडतं. पंधरा दिवस लय होते तिला इकडं आल्यावर. आता काय करायचं, इलाज नाही त्या गोष्टीला काही. गावचं वातावरण तिला मोकळ्या जाग्यात मोकळ्या याच्यात राहण्याची सवय, इकडं घरात ते घराच्या आत बसायचं मला नाही आवडत. मग जास्तीत जास्त पंधरा दिवस राहिली तर लगेच गावाला जाते मग. असं आहे. मग असं करून खावं लागतं ना मग तिकडं गावाला राहिल्यावर. आजारी पडलं तरी उठून करावंच लागतंय, दवाखान्यात येऊन दवाखान्यातून येऊन सगळं काम करावंच लागतंय, जेवण बनावंच लागतंय, पाणी भरायलाच लागतंय. पाणी तसं आहे, मोटर चालू केली तर आपलं भरायचं, पण तेच ना भरावंच लागतंय, करावंच लागतंय असं आहे. आणि भरपूर कामं केलेले त्यांनी त्यांच्या तरुणपणापासून, अजून कामच आहे त्यांच्या मागं, त्यांना काय असा आराम नाही. तर चला, जे आहे ते बरंच आहे, काय करायचं आता. करीन आता नंतर थोड्या वेळाने फोन, कसं बरं बरं विचारेन. आणि आईवडील आणि आईवडील आहे तोपर्यंतच मुलींना माहेर असतं, त्याच्यानंतर कोणी कोणाचं नसतंय, कोणी कोणाला विचारित नाही, कोणी कोणाला काही नाही. असं सगळ्या मुलींचं तसंच असतंय. कोणच्या पण जवळ आईबाप आहे तवरच माहेर, त्याच्यानंतर माहेर बंद होतंय, असं असतंय. कोणी कोणाचं नसतंय नंतर. आताच नाही कोणी कोणाचं, तर नंतर कोण कोणाला विचारतंय आणि कोण कोणाचं काय करून. फक्त आपले आईवडील आहे तोपर्यंत जायचं यायचं, रात्रभर राहायचं, निघून यायचं. चला बोलते पुढच्या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ मोठा होईल.